वडनेर दुमाला गावामध्ये शुक्रवारी रात्री 8 ऑगस्टला 3.5 वर्षीय आयुष किरण भगत या चिमुकल्यावर बिबट्यानं हल्ला केला. या हल्ल्यानंतर त्याला ओढत नेण्यात आलं. रात्रीपासून सुरू असलेल्या शोध मोहिमेनंतर त्याचा मृतदेह रात्री 12 वाजेच्या दरम्यान गावालगतच 500 ते 700 मीटर अंतरावरील उसाच्या मळ्यात आढळून आला. वनविभागानं ड्रोनच्या साहाय्यानं व्यापक शोध मोहीम राबवली होती. या मोहिमेमध्ये उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी श्वान पथक आणि गुगल श्वान, स्थानिक लोकप्रतिनिधी, गावकरी युवक आणि वनविभागाचे अधिकारी सक्रिय सहभागी झाले होते. शोधादरम्यान घराच्या मागच्या बाजूला असलेल्या दाराजवळ रक्ताचे डाग आणि थोड्या अंतरावर मुलाची पॅन्ट आढळून आली होती. त्यानंतर तातडीनं व्यापक शोध मोहीम हाती घेण्यात आली. या गावामध्ये मोहिमेत गावकरी तसेच माजी नगरसेवक केशव पोरजे, जगदीश पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे विक्रम कोठुळे यांसह वडनेर गेट, वडनेर गाव, कारगिल गेट, विहितगाव परिसरातील युवकांनी मोठा सहभाग घेतला. घटना घडल्यापासून रात्री उशिरापर्यंत युवक जात्या जात्याने वालदेवी नदी किनार, मळे भाग तर ओसाड रानामध्ये जीवाची पर्वा न करता आयुषचा शोध घेत होते. मात्र दुर्दैवाने त्याचा मृतदेह हाती लागल्यानं परिसरात प्रचंड हळहळ व्यक्त होत आहे. किरण भगत हे खासगी कंपनीत काम करीत असून त्यांना एक मुलगी आणि आयुष हा मुलगा होता. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आयुषचा दुर्दैवी मृत्यू झाल्यानं त्याची लाडकी बहीण कोणाला राखी बांधील असा प्रश्न डोळ्यात अश्रू आणल्याशिवाय राहत नाही. आयुषचा मृतदेह पाहताच अनेकांचे डोळ्याच्या कडा पाणावल्या. पोलीस पंचनामा करून त्याचा मृतदेह उत्तरीय तपासासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला. या दुर्दैवी घटनेनं वडनेर दुमाला परिसरामध्ये भीतीचं आणि धक्कादायक वातावरण निर्माण झालं. वाढत्या बिबट्याच्या संख्येच्या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी वनविभागाकडे ठोस उपाययोजना करण्याची जोरदार मागणी केली आहे. घटना घडल्यानंतर वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी तातडीनं ड्रोनच्या मदतीनं आयुषचा शोध सुरू केला. त्याच्या घरापासून 500-700 फुटावर उसाच्या मळ्यात आयुष आणि बिबट्या असल्याचे संकेत ड्रोनने दिल्यानंतर शोधकार्यातील युवक, वन अधिकारी, पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. त्यावेळी अवघ्या 10 फुटावर बिबट्या असल्याचं ड्रोन चालकाच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी सर्वांना सावध केलं. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.